गोंदिया शहराच्या अनेक भागात सर्वधर्मीय सामूहिक तुळशी विवाह सोहळा आयोजित करण्यात येत असून दरवर्षी कार्तिक पौर्णिमेपासून तुळशी विवाहाला सुरुवात होते. तर ग्रामीण भागात या तुळशी विवाह पूजेला विशेष महत्त्व असते. कार्तिक महिन्यात तुळशी विवाह लावल्यानंतर ग्रामीण भागातील मंडळी मुलामुलींच्या लग्न समारंभाला सुरुवात करतात. तर हा विवाह सोहळा पाहण्याकरिता नागरिक मोठी गर्दी करतात. भारतीय संस्कृती आणि सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी गोंदियाच्या सिव्हिल लाईन भागात सामूहिक तुळशी विवाह सोहळा आयोजित केला जात असून कोणतीही जाती पंथ न मानता हिंदू, मुस्लिम, शीख बांधव एकत्र येत वर पक्षाकडून वाजागाजाने पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात वरात काढून नाचत गाजत वधू पक्षाच्या घरी पोहोचतात. तर वधू मंडपात आलेल्या वर पक्षांना अक्षवंत करून दारात घेतले जाते. त्यानंतर पूजेला सुरुवात करून नंतर आंतरपाठ पकडत मंगलाष्टकांना सुरुवात होत असून मंगलाष्टक पूर्ण होताच आरती करून हे लग्न समारंभ पार पडले अशी घोषणा केली जाते. तर वधू पक्षाकडून लग्नाच्या आयोजनाची तसेच जेवणाची तयारी केली जाते. तसेच ज्या प्रकारे कुटुंबातील किंवा नातेवाईकांकडे एखादा लग्न असतो आणि घरातील महिला, पुरुष, तरुणाई नटून थटून लग्न समारंभात जातात, त्याचप्रमाणे याही लग्नात येणारी मंडळी नटून थटून लग्नात उपस्थित होतात.
इथे हे तुळशी लग्न पूर्ण पारंपरिक पद्धतीने संपन्न होत आहे. लहान मुलांना भरपूर प्रमाणात मुलं आणि मुली सजले आहेत. कोणी देवीचं रूप, कोणी राधा कृष्ण, या सर्व पद्धतीने मुलांना भारतीय संस्कृतीची कल्पना आली पाहिजे आणि मुलांनी जाणलं पाहिजे की आपले मराठी संस्कृती काय आहे. त्या माध्यमातून एक संदेश सुद्धा जात आहे घराघरापर्यंत आणि एकत्र एकट्या एकट्याने करण्यापेक्षा सामूहिकरित्या तुळशीचं लग्न केल्याने सर्वांमध्ये सम एकतेची भावना निर्माण होते आणि त्या भावनेच्या माध्यमातून ते सर्वजण एकत्रित होतात.
कल हम लोगों ने फर्स्ट टाइम यहाँ पर स्टॉल लगाए। अ, मतलब यहाँ हमेशा ही लगता है, कई सालों से लग रहा है, लेकिन कल हम लोग ने, पिछले साल हमने ऐसा सोचा था कि हम लोग ऐसा अप्लाई करेंगे और कल हमने फर्स्ट टाइम यहाँ पर मैंने और मेरी देवरानी ने ये इडली सांभर का स्टॉल लगाए थे और हमको बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला, बहुत अच्छा लगा। फर्स्ट टाइम था बट ऐसा नहीं लगा कि आ, कुछ रिस्पॉन्स नहीं मिल रहा है। बहुत ही अच्छा, सब कुछ बहुत अच्छा था और सबको बहुत पसंद भी आया हमारे द्वारा बनाया गया इडली सांभर।
सगळ्यात आधी मी नमस्कार करते. मला ही सिव्हिल लाईन मध्ये इथं राहण्याला मला कमीत कमी तीस वर्ष झाले आहे आणि मी ही दहा वर्षापासून हे कार्यक्रम बघत आहे आणि मला तुळशीचा कार्यक्रम खूप आवडते. पण ह्या सिव्हिल लाईनच्या बेटात मी इथं राहायला आली आहे. मला इतकं चांगला आनंद इथं मिळत आहे, बाकी मला कुठेच एवढा चांगला आनंद मिळाला नाही आणि अशी तुळशी पूजा पाहायला मिळाली नाही आणि कुठं असं चांगला कार्यक्रम होत नाही. असं.
तसेच हा सामाजिक तुळशी विवाह सोहळा आटोपल्यानंतर ज्याप्रमाणे लग्नात आलेल्या पाहुण्यांकरिता जेवणाची सुविधा असते, त्याचप्रमाणे याही तुळशी विवाह सोहळ्यात जेवणाची आणि आलेल्या पाहुण्यांची मनोरंजनासाठी गाणे भजनाचे आयोजन करण्यात येतात. तर समाजामध्ये एकजूटपणा कायम राहावा व भारतीय संस्कृती टिकून राहावी हा संदेश देण्यासाठी दरवर्षी या सामूहिक तुळशी विवाहाचे आयोजन केले जात असून या लग्न समारंभ पाहण्यासाठी परिसरातील लोक मोठ्या संख्येत हजर होतात.